LED पद्धतीने मासेमारी करणारे मातब्बर कोळी शासकीय यंत्रणेला जाळ्यात ओढून मोकळे. ही पद्धत 100% चोरीची आणि संपूर्णतः पर्यावरणाच्या विरोधातली. एकवटू लागले आहेत आता कोळी बांधव. रायगडचे कार्यक्षम जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणी लक्ष घालायलाच हवे. दर्याच्या राजाचे वैभव टिकून राहिलेच पाहिजे.
LED पद्धतीने मासेमारी करणारे मातब्बर कोळी पर्ससीन नेटवाल्यांसारखेच सर्व शासकीय यंत्रणेला जाळ्यात ओढून मोकळे झालेत, कारण त्यांच्या मनमानीवर आळा घालणारा कोणीच नाही. अशाच पद्धतीने ते बेदरकारपणे दर्यावर दरोडा टाकत आहेत आणि दर्याचा राजा मात्र त्यांच्याशी स्पर्धा करण्यापेक्षा आपल्या बोटी किनाऱ्यावर नांगरणेच पसंत करू लागलाय. पारंपरिक पद्धतीने मिळणारे मासे टोपलीभर आणि त्यांच्या गरजा मणभर अशी परिस्थिती आहे. LED पद्धत म्हणजे नेमकी आहे तरी काय असा प्रश्न अनेकांना पडला असेल, तर ही 100% चोरीची आणि संपूर्णतः पर्यावरण विरोधातील पद्धत आहे. विदेशात ही पद्धत अवलंबली जाते, कारण तेथील मच्छीमार हे फक्त धंदा आणि पैसा या उद्देशाने सगळं करतात. त्यांचे ना सागराशी नाते असते ना माशांसोबत कोणता संबंध. त्यांच्याकडे मुबलक प्रमाणात मासे देखील उपलब्ध असतात. त्यांना काही पडलेले नसते पर्यावरणाची हानी संदर्भात. पण आपल्या येथे दर्याला आणि माशालाही देवाचा मान दिला जातो. दर्याला साक्षीला ठेवून आणि डोक्यावर माशांची टोपली मिरवत कोळी गीतावर ठेका धरणारे कोळी बांधव बापदाद्यांनी सांगितल्याप्रमाणे नैसर्गिक नियमावली डोळ्यासमोर ठेवून मासेमारी करतात. पर्यावरणाचा समतोल ते कळत नकळत राखत असतात. LED पद्धतीत मोठ्या बोटीवर प्रचंड मोठा जनरेटर सेट बेकायदेशीरपणे ठेवलेला असतो. जाळ्यांचे ढीग आणि मासे साठवायला खूप सारे पर्याय असतात. या बोटीवर लावलेले असतात शेकडो LED दिवे. ही मासेमारी फक्त रात्रीच्या अंधारात केली जाते. ही बोट जेव्हा समुद्रात शिरते तेव्हा आपले डोळे दिपून जातील एवढा प्रकाश असतो. खळखळणाऱ्या पाण्यावर जेव्हा पुढे जाते तेव्हा जणू काही प्रकाशाचा गोळा तरंगत जात असल्यासारखा आपणास दिसतो. जसे माणसांना दुरून चांगले दिसते तसेच माशांनाही आकर्षित करते. त्यात भर म्हणून LED दिवे बोटीवरून खोल पाण्यात सोडले जातात आणि बिचारी दर्याची संपत्ती प्रकाशाच्या दिशेने भिरभिरत येते आणि फसते, कारण प्रकाशाचा आड दडलेले जाळे ते त्यांना दिसत नाही. या जाळ्यात जे हवं नको ते सगळंच फसतं. LED दिवे लावून केलेली मासेमारी निसर्गाला घातक तर आहेच, पण कोळी बांधवांच्या जाळ्यातील संपत्ती हिरावून घेणारी आहे. या मासेमारीने वैतागलेले आणि हतबल झालेले कोळी आता एकवटू लागले आहेत.
महाराष्ट्रात कष्ट करणाऱ्या हातांचे काम हिसकावून घेतले जाते, कामगारांच्या नोकऱ्या जातात, शेतकऱ्यांना हमीभाव नाही. अशा परिस्थितीत कोळी बांधवांना पर्सासीन नेट आणि LED मासेमारी भिकारी बनून गेली आहे. आता आंदोलनाचे हत्यार उपसण्याची तो तयारी करू लागलाय.
हमने कलेक्टर साहब को 13 मार्च को एक निवेदन दिया है कि ये LED personal light का यदि हमारे उनका जो धंधा बंद नहीं हो गया, उनको मैंने ऐसा ही बताया है कि ये इसके लिए दुष्काल जाहिर करो. जैसा वो किसान को खेती में अब फसल नहीं मिली तो उनके लिए शासन मदद देती है कि मछुआ ने कर्ज लिया है और उसका माफ किया है, ऐसा कुछ नहीं है और उसके लिए कुछ मदद भी नहीं दी है.
अभी आप
और दूसरी बात ऐसी है कि जो अनऑथराइज बोलते हैं कि इंडियन फॉरेस्ट एक्ट 1907 से जो लकड़ी आती है, वो जो अनऑथराइज लकड़ी पकड़ जाती है, कस्टम का माल लकड़ी पेश जाता है कि यहाँ का जो पर्सनल का अनऑथराइज मछली आती है उसके ऊपर फिशरी डिपार्टमेंट कुछ नहीं करता, कस्टम डिपार्टमेंट कुछ नहीं करता, पुलिस डिपार्टमेंट कुछ नहीं करता. क्यों? इसके लिए कुछ जवाब है? मुरुड अलीबाग तालुके सब राजपुर से दो तालुके के सब मछुआरों के गांव के लोग इकट्ठा होके कलेक्टर के सामने हम मोर्चा लेके जाने वाले हैं.